नमस्कार, Vedh Vikasacha या चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत करतो. श्रीमद्रायगी्रौ प्रतिष्ठान यांनी भाताण येथील नंदाबारवची म्हणजेच विहिरींची केली साफसफाई. भाताण गावातील वडिलोपार्जित विहिरी होत्या, त्या नादुरुस्त होत्या. इंग्रजांच्या काळात यांचे बांधकाम करण्यात आले होते. हे प्रतिष्ठान भाताण येथे येऊन त्या विहिरीतील चिखल गाळ काढून या ठिकाणी साफसफाई करण्यात आल्या. ही साफसफाई करत असताना पंचक्रोशीतील कोणालाच याची माहिती नसताना एका शिळेवर म्हणजेच दगडावर असे लिहिण्यात आले होते की ही विहीर सतराशे साठ साली या ठिकाणी बांधण्यात आली होती. तर ह्या विहिरी विहिरीचं बांधकाम करण्यासाठी सतराशे रुपये खर्च करण्यात आला होता. या विहिरीचा वापर व्यापार करणाऱ्या बांधवांना याचा वापर व्हावा यासाठी या विहिरी या ठिकाणी बांधण्यात आल्या होत्या. या संस्थेचा हेतू असा की ऐतिहासिक ठेवा जपण्याचा प्रयत्न करणे आणि याचा फायदा पुढच्या पिढीपर्यंत कायम टिकून ठेवणे, याची माहिती नवीन पिढीला अवगत व्हावी म्हणून हे प्रतिष्ठान स्वच्छता मोहीम हाती घेत असते. यामध्ये दोनशेहून अधिक महिला पुरुष असून स्वखर्चाने हे प्रतिष्ठान मोहिमेच्या ठिकाणी जात असतात व सर्वांना समानतेची वागणूक देत देत असतात.
नमस्कार, Vedh Vikasacha चोवीस तास घडामोडीमध्ये आपलं सरचे स्वागत करतो. मद्रायगिरी जे प्रतिष्ठान आहे गेली कित्येक वर्ष कार्यरत आहे आणि गावोगावी जाऊन ज्या अ, शासनाच्या किंवा गाव ग्रामपंचायतीच्या विहिरी आहेत गेल्या वर्षभरामध्ये साफसफाई झाली नाही, तलाव असतील, कासव असतील किंवा आणखी काही विहिरी असतील, तर ते त्यांचं जे प्रतिष्ठान आहे गेली कित्येक वर्षापासून या ठिकाणी कार्यरत आहे आणि कार्यरत असताना आज ह्या प्रथमच भाताण गावामध्ये, पनवेल तालुक्यातील जे भाताण गाव आहे त्या भाताण गावामध्ये ज्या ह्या विहिरी आहेत त्या विहिरी गेली कित्येक वर्षापासून म्हणजे वडीलपर्जित विहिरी आहेत ज्या ज्यांचं बांधकाम म्हणता येईल की इंग्रजांच्या कालामध्ये झालं असं सुद्धा म्हणता येईल. अशा विहिरींचं साफसफाई करण्याचं काम हे प्रतिष्ठान या ठिकाणी करत आहे. तर काय सांगाल की तुम्ही या प्रतिष्ठानामार्फत ही जी समाजसेवा करत आहात, म्हणजे आपल्या प्रत्येक तालुक्यातून असतील, जिल्ह्यातून असतील किंवा अन्य भाग विभागातून आपले जे प्रतिष्ठानचे पदाधिकारी या ठिकाणी येऊन ही साफसफाई करतायत किंवा या गावासाठी एक योगदान देत आहेत, त्या संदर्भात आपण काय सांगू इच्छित आहे?
जय शिवराय. अ, मी राज टोंबरे, श्रीमद्रायगी्रौ प्रतिष्ठान ही संस्था गेल्या अनेक वर्ष आपला जो ऐतिहासिक ठेवा आहे, हा ठेवा जो आहे जो आपल्या पूर्वजांनी बनवून ठेवलेला आहे तो ठेवा आपण व्यवस्थित तसा तसा ठेवण्याचा आपण प्रयत्न करतोय. हे आज अ, आपलं प्रतिष्ठान गेले बरेच वर्ष काम करतोय. सर्वात पहिले आपण मोहीम घेतली आहे एकविरेच्या चरणी. एकविरेच्या चरणी बरेच लोक जातात, परंतु ते फक्त फिरण्यासाठी, मजा करण्यासाठी, जेवण करण्यासाठी जातात. आपलं प्रतिष्ठान दोन मोहिमा एकविरेला झाल्या, त्याच्यात स्वच्छता मोहीम लावलेला आहे आणि भयानक परिस्थिती आहे एकविरेची. त्याच्यानंतर जर तुम्ही पाहिला तर मोपड्याच्या बाजूला कराडे कोट म्हणून आहे, त्या कराडे कोटामध्ये आपण काम केलेलं आहे. कराडे कोट भयानक अवस्थेमध्ये होता आणि आज जर तुम्ही त्या कोटाला पाहिला तर तो कोट अगदी व्यवस्थित सुस्थितीमध्ये करण्याचं आपण काम केलेलं आहे.
तसेच साजगावच्या बाजूला, साजगाव जत्रा आपण बरेच जण जातो, परंतु साजगावच्या बाजूलाच एक ऐतिहासिक तलाव आहे ज्याला बारावी आपण म्हणू शकतो. तो ऐतिहासिक तलाव बरेच वर्ष झाले तसाच होता, परंतु आपल्या प्रतिष्ठानामार्फत आपण तो तलाव व्यवस्थित अगदी सुस्थितीत केलेला आहे. तसंच जर विचार केला तर सोंडाईसारखा दुर्ग आहे, सोंडाईसारख्या दुर्गावरती पाण्याचे टाके आहेत. अं, जेव्हा सोंडाईचं आम्ही रेखीव मोहीम केली त्यावेळी गावकऱ्यांनी मला असं सांगितलं ते जे टाका आहे, जो टाका आहे ते जो टाका साफ करणं हे शक्य नाहीये, कारण की बरेच प्रतिष्ठान बऱ्याच संस्था तिथे गेल्या त्यांना हे जमलं नाही. परंतु हे आव्हान आपल्या परिवाराच्या सर्व सदस्यांनी पदाधिकाऱ्यांनी ते आव्हान पेललं आणि ते आपण व्यवस्थित अगदी ते टाका केलं आणि फक्त आठ मोहिमांमध्ये ते टाका आपण व्यवस्थित सुस्थितीमध्ये आणलं, त्याचा पूर्ण गाळ आपण बाहेर काढला. हे करण्याचा हेतू एवढाच आहे की ज्या आपल्या पूर्वजांनी जो ऐतिहासिक ठेवा बनवून ठेवलेला आपल्यासाठी तो पुढच्या पिढीपर्यंत कसा पोहोचेल किंवा पुढच्या पर्यंत पिढीपर्यंत तो ठेवा कशा पद्धतीने आपण जपून त्यांना दाखवू शकतो, हाच एक प्रयत्न आहे. आणि आज जी आपली मोहीम आहे ही भाताण गावामध्ये आपली दुसरी मोहीम आहे. ही जी आहे ह्याला बारव म्हणतात आणि ही जी बारवचा प्रकार आहे हा नंदा बारव आहे. अशा बारवचे बरेच प्रकार असतात, जसं की दोन दरवाजे असतील, तीन दरवाजे असतील, असं बरंच काही. हा जी बारव आहे या बारवला एक दरवाजा आहे, त्याच्यामुळे याला नंदा बारव असं म्हणतात. तसंच ह्या बारवचा विशेष उल्लेख असा आहे की ह्याच्यावरती शिलालेख आहे, म्हणजे ज्या लोकांनी ही जी बारव बांधले त्यांचा त्याच्यावरती उल्लेख केलेला आहे. अं, आपले सर आहेत पुण्याचे, त्यांच्याकडून आपण या बारवचा जो शिलालेख आहे त्याचं वाचन केलेलं आहे. आणि या बारवमध्ये जो शिलालेख आहे त्याच्यावरती असा उल्लेख आलेला आहे की ही जी बारव आहे ऐतिहासिक आहे, साधारणतः सतराशे साठ मध्ये ही बारव बांधलेली आहे. आणि हा जो आपण पाठीमागचा एक्सप्रेस हायवे बघतोय हा आताचा हायवे नाही, हा पहिल्याचा जो व्यापारी मार्ग आहे तो मार्ग होता आणि त्या मार्गावरती ही बारव बांधलेली आहे आणि त्यावेळचे सतराशे रुपये खर्च करून ही बारव बांधलेली आहे, असं त्या शिलालेखावरती उल्लेख येतो.
आपण जोडलो गेलो होतो श्री मद्रायगिरीचे सभासद आहेत. जी भातांची जी विहीर आहे जी ग्रामपंचायतीला नव्हे तर या पंचक्रोशी विभागामध्ये माहित असेल, एकोणीसशे साठ साली या विहिरीचं बांधकाम झालेलं आहे आणि हा ज्या एकोणीस सतराशे साठ साली या विहिरीचं बांधकाम झालं आहे, म्हणजे जी शिळा आहे म्हणजे जे दगड आहे त्या दगडावरती पूर्णत्व लिहिलेलं आहे आणि त्याचं वाचन आज या सदस्यांनी केलेलं आहे. आपल्यासोबत पुन्हा जोडणार आहेत माझ्या भाताण गावातील एक सभासद आहेत ज्यांनी अतोनात मेहनत करून या ह्याच्यामध्ये संस्थेमध्ये किंवा या प्रतिष्ठानामध्ये गेली कित्येक वर्ष हे सुद्धा काम करत आहेत. योगेशजी, आपण या ठिकाणी जोडले जाणार आहोत की आपल्या प्रयत्नाने या गावाची जी परिस्थिती आहे ती पाहून आपण जे हे योगदान या ठिकाणी आपल्या प्रतिष्ठानामार्फत देत आहात त्याबद्दल तुम तुमचं ग्रामपंचायतीतर्फे किंवा ह्या माझ्या आपल्या ह्या परिसरातर्फे पंचकृषी विभागातर्फे पुन्हा एकदा प्रथमतः मी तुमचे सरसे पत्रकार या नात्याने सरसे स्वागत करतो. आणि आपण जी ही मोहीम हाती घेत आहे त्या मोहीममध्ये ही प्रथमतः आपण ती गायणीची विहीर आपण जुनी म्हणतो ती एक केली, त्याच्यानंतर आपली ही एक विहीर केली, म्हणजे ह्याबद्दल तुम्ही काय सांगाल?
सर्वप्रथम जय शिवराय.
अ, बोलण्याचा हेतू एक असा आहे की हा जो ऐतिहासिक ठेवा आहे, हा पूर्वजांनी दिलेला आपल्याला ऐतिहासिक ठेवा, तो आपल्याला जपन करायचे. पिढ्यानपिढ्या हे करत आलेले. आज हा ऐतिहासिक ठेवा नसता तर आपण काय केलं असतं, नाही का? हा आपल्या पूर्वजांनी अतिशय पराक्रम केले याच्या गोष्टीसाठी. तुम्ही याचं जर तुम्ही बांधकाम जर बघितला तर बघा, एक एकही दगड इकडे तिकडे गेले नाही. असा एकदम उत्तम बांधकाम आहे त्याचा. आपण साधारणपणे एखादा घर घेतला, दहा वर्ष त्याला असा पडीक सोडा, त्याच्यावरती किती झाडं वगैरे उघडतील, म्हणजे आ, घर असं पडण्यासारखं होईल. पण हा या जर तुम्ही बांधकाम बघितलं ना तर एकदम व्यवस्थितपणे बांधकाम आहे, त्याचा दगड एकच इकडे तिकडे गेला नाही. दुसरी गोष्ट, सहकार्य केल्याबद्दल गावकऱ्यांचे सर्वांचे मनापासून आभार व्यक्त करतो, कारण ते बराच आम्हाला सपोर्ट केल्याबद्दल हे आम्ही करू शकलो. आणि दुसरी गोष्ट अशी का ही जी मुलं कामं करतात ना, ही ही तुम्ही जर बघाल ना, हप्त्याचा अं, मरमर काम करून, कामावर काम करून एक दिवसाची सुट्टी भेटते, ती सार्थक लावायला येतात आणि जीवाचं रान करतात. तुम्ही बघा ऊन किती प्रमाणात ऊन पडलेलं आहे, तसल्या उन्हामध्ये काम करतात. अं, एवढंच बोलतो. अं, आमचा अध्यक्ष दोन शब्द बोलतील.
जय शिवराय सगळ्यांना. अ, भाताणगावचे बारावचं आज अ, संगोपनाचं काम चालू आहे आणि तुमचं चॅनलचं नाव आहे Vedh Vikasacha आणि आमच्या सर्व सर्व सवंगड्यांचा वेध आहे की गडकिल्ले संवर्धनाचा. त्या उद्देशाने अतिशय शिवशंभूंच्या विचाराने प्रेरित झालेले लोक आहेत. कारण म- योगेश भाऊ सांगितलं, आठवडे सुट्टी असते, सुट्टी घालून सुद्धा लोक मुलं आपली सकाळी सहा वाजता येतात आणि हे गड संवर्धनाचं काम करतात. त्याचा उद्देश आहे पुढच्या पिढीपर्यंत हा वारसा जपला पाहिजे, गेला पाहिजे आणि वेगवेगळ्या प्रकारच्या जे आपले गडकिल्ले आहेत त्यांचं संवर्धन वेगवेगळ्या पद्धतीने के- झालं पाहिजे, केलं पाहिजे आणि व- त्याच पद्धतीचं काम या ठिकाणी आमच्या प्रतिष्ठानामध्ये चालू जातंय. जवळजवळ अं, सांगायचं झालं तर एकशे वीसच्या प्लस आपले सदस्य या ठिकाणी काम करतात. एक हाक द्यायची फक्त आणि हाकेला ओ देतात, जे पडेल ते काम करतात. असे सवंगडी आपल्या या प्रतिष्ठानामध्ये आहेत आणि सार्थ अभिमान आहे सर्वांचा आम्हाला. आणि अशाच पद्धतीचं काम शिवशंभूंच्या विचाराचं काम आम्ही भविष्यात करत राहू. जेवढं आम्हाला शक्य होईल तेवढं, तेवढी ताकद आम्हाला शिवशंभूंनी द्यावी हीच अपेक्षा.
आपण होतो श्री मद्रायगिरी प्रतिष्ठान हे भाताण गावामध्ये काम सुरू आहे. रुपेशजी, ही जी भाताणची जी विहीर आहे जी सतराशे साठ साठ साली या ठिकाणी बांधण्यात आलेली आहे, ह्याची माहिती ग्रामपंचायतीलाही नसावी, या पंचक्रोशी विभागालाही नसावी. म्हणजे इत्थंभूत माहिती आणि ज्ञान देण्याचं काम प्रथमतः या अ, प्रतिष्ठानने आपल्याला दिलेलं आहे.